जायचं कोणी नाही भाऊ. काय रे भाऊ, कोणी म्हणून अजून कोणी म्हणून ना एक वेळ नाही अजून. काय करा ना ते? हा, शेअर करतो तो बंद मग. काय लावतो भाऊ, काय चालते चालते.
बारा वाजता.
हा
बारा वाजता चालेल बरं, शेती ना काम ना.
महेश म्हणा आठ हजार मग चालना घ्या. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलचं तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील म्हैस बैल बाजार दाखवणार आहे. म्हैस बाजार दाखवला गेला, आता बैल बाजार दाखवणार आहे. तर मित्रांनो, धुळं हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला स्वस्त क्वाल क्वालिटीच्या बैलजोड्या बघायला भेटतील. स्वस्त आणि मस्त, कमी जो कमी दराचा शेतकरी असेल त्याच्यासाठी बेस्ट आहे मित्रांनो, काही टेन्शन नाही. अं, मित्रांनो, जो कुटुंबात आहे, आवाज येत नाही. अमोल भाऊ, का बरं येत नाही आवाज? येतोय का सांगा बरं. हॅलो, आवाज येतो असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. काही प्रॉब्लेम येत असेल व्हिडिओ ते देखील सांगा मित्रांनो. धुळे बाजारामध्ये, म्हैस बाजारामध्ये आहे. भाऊ मीना बाजार दाखवा. महेंद्र येतो येतो, thank you thank you दादा. अं, म्हैस बाजार मीना बाजार नाही दाखवला आहे मी, कमी यायला आहे पण ओके. आता येईल थोडा जोरात, थोडा बाजूचा आवाज जास्त आहे, काही हरकत नाही. हिरालाल पाटील, खापरखेडा, अंमळनेर तालुका, ओके. अं, तर चला, कुठून कुठून पाहता कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता थोडं तुम्हाला बैलजोड्या दाखवतो, कमी किमतीच्या जोड्या दाखवतो मित्रांनो. तर चला, हे भाऊ दिसताय. भाऊ गाव कुठलं?
तैवाडा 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 अंमळनेर.
तैवाड, तालुका अंमळनेर तालुका, व्यापारी. अच्छा, ही खरगोनी काय किंमत सांगता खरगोनीची?
तुमची पंचेचाळीस हजार.
मित्रांनो हे बघा, एकदम कमी किमतीत जोड आहे, सांगायचे पंचेचाळीस आहे. खरगोनमध्ये, खरगोन म्हणजे एम पीची जात ही देखील महाराष्ट्रामध्ये एम पीची एक माडवी, दुसरी खरगोन, या जाती बघायला भेटतात तुम्हाला. अच्छा, दाताला पूर्ण असतील दादा, कामालाही पूर्ण आहे का? ओके. मार्क्या भाषा उस्पेटा सगळी गॅरंटी. जर कोणी ओळखीचं भेटलं दोन दिवस झुपून पैसे तर चालेल ना? मोबाईल नंबर सांगा.
आठशे अठ्ठ्याहत्तर
आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एक शहात्तर.
वीस एकशे शहात्तर एक शहात्तर
आठशे म्हणजे डायरेक्ट आठशे ना? आठ डबल झिरो आठ डबल झिरो आठशे अठ्ठ्याहत्तर वीस एक शहात्तर.
आठ डबल झिरो एक शहात्तर.
तुमचं नाव?
अनिल पाटील.
अनिल पाटील. बाकी यांचं काय सांगता इकडचं?
याचे पंचवीस हजार.
त्याचे पंचवीस. आणि तुमच्या मागे हा
तो नाही, तो आपला याचा पाऊस.
हा याचं काय सांगता भाऊ?
याचं सांगायचं वीस आहे.
सांगायचे वीस हजार. ओके.
तर हे बघा मित्रांनो, किंमत जसं मी तुम्हाला टायटल दिलंय ना, टायटलनुसार बाजार स्वस्तच आहे, कमी किमतीचे. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, बरेच व्यापारी इथून खरेदी करतात. खरेदीसाठी खूप बेस्ट बाजार आहे. फक्त तुम्हाला खरेदी करता आली पाहिजे. ओके, इकडे यांनी बोलवलं. कुठले आहे तुम्ही? गाव
गावाचं नाव सांग ना.
नवलनगर. मित्रांनो नवलनगरचे. काय किंमत आहे यांची?
पन्नास हजार.
सांगा दादा, सांगा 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 ना तुम्ही, त्यांना बोलता येत नाही.
सांगणार आहे पन्नास हजार सांग ना.
चाळीस हजार. मित्रांनो मालक येते, चाळीस हजार रुपये किंमत त्यांनी सांगितली आहे. हे बघा, स्वस्तमध्ये जोड आहे, एकदम स्वस्तमध्ये मस्त तोडतात. कुठले अंग असतील अंगावरती तर तुमच्याकडे खायला चांगलं असेल तर बैल बनू शकतात. चाळीस हजार किंमत सांगतात. गरीब आहेत.
गरीब एकदम लहान पोरं तोडावर.
अच्छा, दाताला नवे आहेत ना?
नवे नवे.
ओके. काय लागली बाजारात मागणी?
मग तीस हजारचे मागतात.
कितीपर्यंत मागताय? तीसचे मागताय. आपल्या अपेक्षा मग काय पस्तीसची? मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस तेरा सदतीस साठ.
शहाण्णव तेवीस तेरा सदतीस साठ. तुमचं नाव?
रमेश पाटील,
रमेश पाटील. गाव?
नवलनगर.
नवलनगर. ओके मित्रांनो, ही बघा, ही पण स्वस्तची जोडी, गावरान बैल जोडी दाखवा. ओके आकाश भाऊ, राम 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 राम. गुलाब दादा, शहीद दादा, पप्पू पाटील उतरान खिलारी दाखवा. ओके सटाणाहून योगेश पवार, विशाल पाटीलची दावण दाखवा. विशाल पाटील गोंदूरवाले. ओके. अं, बेटावद बैल बाजार दाखवा, दाखवेल. सध्या बाजार स्वस्त कमी झालेत. चला इकडे पण दिसतोय बैल. हा इकडे दिसतोय खिल्लार मध्ये चांगला दिसतोय. थोडं याला पण दाखवतो. भाऊ दोन मिनिटं दादा, तो तुम्हाला मारतो इकडे वा. <laughs> भाऊ कुठले? मुक्तीचे. एका आणला मेकायला? एक कुठे?
तीन आहेत आपल्याकडे.
तीन आहेत. मग आता याला आणला दोन घरी. ओके. काय नाव तुमचं?
दत्तू शंकर पाटील. दत्तू शंकर पाटील.
दत्तू शंकर पाटील. आता बैल दाताला किती? सहा दहा ते मारतो का? नाही का? मित्रांनो गरीब आहे, त्यांना पाठ खात होतो तो, त्यांना जाणून बुजून म्हटलं बाजूला होते म्हणून की मारतो असं. दाताला सहा दहा ते. कामाची बोली सगळ्या कामाला ओके. किंमत पाच हजार.
पन्नास हजार.
काय लागली बाजारात मागणी आता?
लागली
कितीपर्यंत? तीस. मग तुमची काय अपेक्षा आहे?
आपले चाळीस.
चाळीस. मित्रांनो ना आज काय माहिती सकाळपासून वातावरण खराब असल्या कारणाने रेंजला खूप प्रॉब्लेम येतोय. नमस्कार वैभव दादा, नमस्कार. महेश गिरासी, विशाल पाटीलची दावण दाखवा. हो दाखवतो दादा. दावा नाही शेठ. शुभम दादा, या बाजारात शर्यतीचे बैल नसतात. राहणार कनेरा. मित्रांनो लयच प्रॉब्लेम येतोय रेंजला. संजय मार्गाने बैल सोडून दिलाय. बैल चाललाय कुठं?
भाऊ शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? चिचवार. मित्रांनो मे मेरगाव चिचवार ना. अच्छा, काय किंमत आहे याची?
बत्तीस.
बत्तीस हजार. लागली बाजारात काही मागणी?
हो, सत्तावीस.
कितीची? सत्तावीसची. आपली काय अपेक्षा आहे?
एकोणतीस.
एकोणतीस. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ वीस त्र्याऐंशी झिरो चार झिरो चार.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ वीस त्र्याऐंशी झिरो चार. सगळ्या कामाला ओके.
हां.
मित्रांनो बैल बघून घ्या. मोबाईल नंबर दिलेला आहे. मोबाईल व्हिडिओ थांबून स्किप करून मोबाईल नंबर पुन्हा एकदा लिहून घ्या. लाईव्हवरती दाखवतो तुम्हाला थोडं. मित्रांनो तुमच्या पर्सनल ग्रुपवरती देखील पुढे पाठवा. चला एक जोडी मस्त दिसली माडीमध्ये. बाबा उभे इकडे, त्यांची जोड बघू माडवीची. थोडी आहे साठ पासष्टची त्यांची जोड आहे. तरीही बाबा काय सांगता ऐकू.
पंधरा सोळा सतरा आणि अठरा.
कुठले तुम्ही?
खर्दा दोंडाचे खर्दा.
दोंडाईचा खर्द. काय किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. मित्रांनो पंच्याहत्तर हजार किंमत सांगताय. दोंडाच्या खर्दाचे ते. दाताला पूर्ण असतील ना? ओके. कामालाही पूर्ण का मग?
सर्व नांगरी.
सगळ्या कामाला. काय लागली का बाजारात मागणी?
मागताय साठ हजार फरक.
किती बंद? साठ बंद काय आपल्या
पायसर.
साडेसाठची. मित्रांनो तुम्हाला मी जोडी पाहताच बोललो की जोडी दिसते म्हटलं साठ पासष्टच्या दामाची. शेतकऱ्यांनी साठला मागितले, पाच त्यांच्या का तिथं बरोबर जोड पाहून अंदाज लागून जातो मित्रांनो. चला ठीक आहे. भाऊ मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट
शहात्तर सहासष्ट दहा त्र्याण्णव अठ्याहत्तर ब्याण्णव अठ्याहत्तर.
दहा ब्याण्णव अठ्याहत्तर ब्याण्णव.
तुमचं नाव?
संजू बापू बेल.
संजू बापू बिल कर्दे बुद्रुक. चला थोडं आता दोंडाच्या वाल्यांकडे जाऊ आपण. हे बघा असे पण येतात मित्रांनो बाजारात. ती पण कमी किमतीची. जो कोणी छोटा शेतकरी असेल ना त्याच्यासाठी बाजार बेस्ट आहे. हे बघा असे हे पस्तीस चाळीसच्या दामाचे बैल आहेत. बरं, पस्तीस चाळीसच्या दामाचे बैल आहेत. आणि जी मित्रांनो हा बाजार दाखवण्याचं कारण असं आहे की तुम्हाला कमी किमतीच्या बैल जोड्या बघायला भेटतील. आणि राहिले गोष्ट जास्त किमतीचे तुम्हाला चाळीस बाजार आहे म्हणजे जास्त किमती त्याच्यापेक्षा जास्त लागत असेल दामपूर आहे मग. विकास दादा रामराम.
राम राम.
किती होते आपल्याकडे आज?
आज आपल्याकडे चार वेळ.
चार होते. दिले गेले का मग?
हा, दिले गेले.
अच्छा, आता कधी येईल?
दोन दोन दात खिलारी गोरे होते.
हां,
ते पण पाचशे रुपये बेण्यावर दिले.
अच्छा अच्छा, ओके. आपल्याकडे म्हशी आहेत नाही का?
मशीन येतात.
नाही. ओके चालेल ठीक.
हे बघा, आज बऱ्यापैकी सरगोणे दिसत आहेत बरं बाजारामध्ये. ही एक जोड दिसते मित्रांनो, गावरान, एक नंबर गावरान पेढा आहे मित्रांनो. बघा गावरान, ओरिजिनल गावरान. हे बघा वस्तू आहे मित्रांनो गावरानवरती. बघा आता घेणार आहे बघा गावरानसाठी मित्रांनो. गावरान बाजारात बघायला भेटत नाही. तुमच्या कमेंट होता घ्या मग आता गावरान बघा, एक नंबर क्वालिटी. तर अशा जोडीसाठी मित्रांनो आपल्याला फिरावं लागतं. मित्रांनो कमेंट थांबल्या तुमच्या, कमेंट थांबल्या, कमेंट करा कुठून बोलताय. जो कोणी चालू चॅनलला जॉईन झाला असेल, व्हिडिओला चालू जॉईन झाला असेल त्याने व्हिडिओ पहिल्यापासून बघा. दादा कुठले? मुक्ती. काय किंमत? व्यापारी मालक आहेत काय हो मालक? किंमत काय बैलांची?
काय हो?
बैलांची किंमत सांगा ना.
नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये. दाताला पूर्ण आहेत का?
सगळे दादा क्लिअर आहे.
सगळे क्लिअर आहेत दाताला बी किंमत.
गावरानी जोडी आहे.
गावरान जोडी हो. काही लागली का बाजारात मागणी आता? काही लागली मागणी?
पण मागतायत लोक, अजून काही बोलले नाही शब्द.
कितीपर्यंत मागितल्या? काही नाही बोलले अजून. नव्वदच्या.
मागितली
हा ओके मित्रांनो.
त्या साईडला मागितली तुम्हाला आवाज देतोय.
हो हो
बरं का, तुम्हाला आवाज देतोय, इथे तुम्ही.
हो हो काय हरकत नाही, चालतं तुम्ही चालतं. मित्रांनो त्यांचा सौदा चालू आहे. गावरान आहे मुक्तीचे. ही जोड अगोदर ही बाजारात येऊन गेलेली आहे, पण नव्वद हजार रुपये किंमत सांगताय. दाम लागेल पंच्याहत्तर पर्यंत मित्रांनो, सत्तर पंच्याहत्तरची लागेल दाम तिला. त्याच्यावर कोणी मागणार नाही पाहिजे तसं म्हणजे. चला आता इकडे बघू. हे पण दिसते गावरान खिल्लार. कुठले बाबा?
बेड.
बेड साखरे तालुका.
हा, साठ रुपये
काय किंमत जोडीची?
जोडी साठले मागाय राहिली, सत्तर सांग.
हा साठला मागता, सत्तर सांगताय.
हो.
अच्छा, दाताला पूर्ण का?
हो, पूर्ण आहे.
कामालाही पूर्ण?
हा, सगळ्या कामाची बोली.
सगळ्या कामाची बोल. मोबाईल नंबर सांगा.
घ्या, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सहा सत्याहत्तर बेचाळीस चौसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा सत्याहत्तर बेचाळीस चौसष्ट. काय नाव?
दिनकर चिंतामण तोरवणे, बेड.
चालेल.
जरा घ्या.
हो मित्रांनो, जोड बघून घ्या मागून पुढून. गावरान खिल्लारी पण बाबा दिसतात व्यापारी सारखे आहे. समजेल आता काय काय नाही.
हा इकडे एक खिल्लार उभा आहे, तिकडे एक खिल्लार उभा आहे, हे इकडे रेंडी उभे आहेत. रेंडीमध्ये व्यापाऱ्याचे रेंडी. हे बघा मित्रांनो, वस्तू बघा ही. पण बहुतेक मित्रांनो वस्तू एवढी टाईट आहे, तुम्ही पण बघा. व्यापाऱ्याने घेतलेली दिसतं मित्रांनो, कटिंग मार्केटचा माल दिसतोय बहुतेक हा. बघू शकता तुम्ही. बैलजोड्या भारी मित्रांनो. अं, शेतकरी बांधवांना विनंती आहे, दोन पैसे कमी द्या, पण एवढे बैल तुम्ही तयार करून कापायला देऊ नका. बघा बैल काय बैल आहे मित्रांनो हा. मित्रांनो मी असे पाहिले जे आपल्या घरचे बैल असतील, घरचे बैल असतील किंवा मग घरचे वासरं तयार करून बैल झालेले असतात आणि ते बैलांकडनं आयुष्यभर काम घेतात, त्यांचं आयुष्य होईपर्यंत, नंतर म्हातारा झाल्यावर कटिंगला विकत असतात. तर मित्रांनो मोजून पंधरा वीस हजारासाठी एवढं काही करू नका, कारण की म्हाताऱ्या बैलांची किंमत पंधरा वीस हजार आहे. अं, चला आता थोडं खाली जाऊ. इकडे बघा म्हैसूर आलेला आहे. पावसाचे थेंब थेंब चालू आहे मित्रांनो. मित्रांनो चालायला जागा नाही, कोण बैल लात मारू शकतो. हा हा व्हिडिओ बनवतो. हे बघा खिल्लार पण आलेले आहेत. इकडे थोडा आता मोठा पट्टा आहे, थोडा मध्ये होतो मी शेड मध्ये. चला सगळी क्वालिटी बघा अशी दिसते. तीस चाळीसची भावाची थोडी वरची क्वालिटी बघू. हा दिसतो इकडे गावरानी. चला याला दाखवतो गावरानीला. काय हो दादा, कुठले?
बोरखेडा.
बोरखेडा. कुठलं? पिराचा बोरखेडा चाळीसगाव.
हा,
काय किंमत?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. गावरानी.
हा,
लागली बाजारात काही मागणी?
मागितला सव्वीस हजार.
सव्वीसला मागितलं. आपली काय अपेक्षा आहे मग?
तीस हजार.
तीसची अपेक्षा. गरीब आहे का?
गरीब आहे एकदम.
शेतकरी का आपण?
हा,
मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
अठ्याहत्तर तेवीस सत्याऐंशी शहाण्णव सत्याऐंशी शहाण्णव पंचावन्न पंचावन्न.
अठ्ठ्याहत्तर तेवीस हा सत्याऐंशी शहाण्णव पंचावन्न. तुमचं नाव?
चायनात कारभारी जाधव.
हा साईनाथ कारभारी जाधव.
चायनात कारभारी जाधव.
मित्रांनो, कटिंग मार्केटवाले गावरानी बैलाला डोळेपासून बघतात. आता तो पण गावरान होता, तिथं देखील ते कटिंगसाठी आले होते बघायला. माळी नाही पाहणार, एवढे खिल्लार नाही पाहणार, पण गावरान जर पाहिलं त्यांनी तर लगेच पोचून जातात ते खरेदी करायसाठी. आणि दाम पण लावतो सर मित्रांनो ते. आता ही बघा, अशी नाही घेणार ती पाय तशी.
बरोबर बैल या फक्त आपण शेतकरी माणसे टाइम करा, गॅरंटी ना बैल नाही
महेंद्र दादा नमस्कार.
नमस्कार आकाश भाऊ.
किती बैल होतात आपल्याकडे?
आणले पाच सहा बैल आणले.
पाच सहा आणले का? तर चालू सौदा.
हा सर बोला अण्णा.
करा करा करा. Khandeshi Farmer. मित्रांनो,
दहा पाचची नोट काढतात का अण्णा काही? होय सौदावर एक रुपया दहा पाचची नोट देतो सौदा.
बापरे, किरण पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार. काय चाललं?
काही नाही बस. काय बाजारला आवरा या परभणी क्या बात.
दोनच येतात. हम्म चार काय घ्या.
चार काय का? चार कोणते माडी होते का?
हा, तो एक तिकडं बाकी घेऊन गेल.
हा का? तो दिला का? तो केवढा दिला तो? साडे सदतीसला. मित्रांनो, सदतीस हजार पाचशेला हा इकडचा गोरा दिला आहे तो बैल, बघू शकता तुम्ही.
हे नावाचे बोला.
बघा तो. हा, यांचं काय सांगता किरण भाऊ?
यांच्यावाले एकाहत्तर हजार.
एकाहत्तर सांगताय का?
द्यायला फायनल बासष्ट हजार.
द्यायला फायनल बासष्ट. कामाची बोली सगळी. किरण भाऊ, मोबाईल नंबर सांगा, लाईव्ह चालू आहे.
पंच्याहत्तर झिरो त्र्याहत्तर
पंच्याहत्तर झिरो त्र्याहत्तर झिरो झिरो सातशे सत्तर.
झिरो झिरो सातशे सत्तर सातशे सत्तर सत्तर.
किरण पाटील दोंडाईचा.
एकवीस बावीस की टाक तुम्ही त्याले. तुम्हीच बोला अण्णा, तुम्ही बाजार कमी मागणार ना, काय सांगा ना?
आता काय पाचशे वाढायचे ना, सोळा सांगते ना, काय देऊ मग आता
सोळा हजार मला भेटणार नाही आबा.
मित्रांनो, सोळा सोळा हजार लायला मागताय.
एकोणावीस सांग घ्या
एकोणावीस सांगितले महेंद्र भाऊने, सोळा ते मागताय.
आता नाव दिल्या मग पैसे द्या. काय ना काय गॅरंटी ना पाहिजे म्हणून उदा रोकडा पैसा वाला त्याला पट्टी शेती नाही ते काय त्यांना बी आपल्या काही नाही जाणार.
सतरापर्यंत जाईल ते. सो साडे सोळा सतरापर्यंत होईल.
चालेल आबा, या बाजार फिरी या.
काही नाही झाला सौदा, जाऊ द्या.
गाडी या मग या लागेल. तुम्ही एकदम रिजनेबल किंमत सांगा आबा.
सोळा मा भेटाव नाही एकोणावीस.
पहिले आबा कोणा बाया कोरे कोणा बाजार
तर मित्रांनो, बाजार बघा, पाणी चालू आहे बरं बारीक बारीक एकदम. मित्रांनो, कुठल्या कुठल्या भागामध्ये पाऊस बिलकुल नाही आहे हे कमेंटमध्ये कळवा की या भागामध्ये पाऊस बिलकुल नाही आहे असं, किंवा मग कमी आहे असं. आणि कुठल्या भागामध्ये पाऊस जास्त आहे हे देखील मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. म्हणजे तुमच्या कमेंटद्वारे पूर्ण महाराष्ट्रामधील जिथे जिथे लोक पाहत आहे त्यांच्या लक्षात येईल की कुठल्या भागामध्ये पाऊस जास्त आहे, पाऊस कमी आहे. आता बैल बाजार रिवर्स झाले मित्रांनो. क्यों दादा, तुम्हारी क्या बेचने है क्या? ले अभी लिए? कितने में लिए? पचास में लिए. क्या बात. मित्रांनो, जोड बघा केवढी मोठी आहे. पन्नास हजार जोड घेतली यांनी.
कौन से गाव के?
मुड़ी माडल.
मुड़ी मांडर. एक सीजन चलाओगे उसको, फिर वापस बाजार में?
हो. तू वापस बाजार में कुल्पा हो गया के चले.
<laughs> अच्छा अच्छा पोले के टाइम पे तब दाम भी आएगा.
ओले बात.
आप थोड़ा बाजार ढिले, काम निकल जाएगा अपना, दाम भी आ जाएगा.
हो हाँ.
मित्रांनो, पन्नास हजारला घेतली. मुडी मांडरची येते दादा, व्यापारी नाही, शेतकरी आहे मित्रांनो. आता हे गोर आहे बघा इथं. तर हा बाजार आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना पाठवा पुढे सगळ्यांना, म्हणजे बैल बाजार बघायला भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवरला गेला आहे, केस ओले झाले. पाऊस चालू आहे बारीक बारीक, सकाळपासून बारीक बारीक पाऊस चालू आहे. पूर्ण पावसामध्ये तुम्हाला मी आजचा म्हैस बाजार असेल लाईव्ह गीर बाय मित्रांनो, गीर गाय बाजार एक नंबर शूट केलेला आहे, तो देखील बघायला विसरू नका. एक नंबर क्वालिटीचे गीर गाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर ते देखील बघायला विसरू नका. तो मी तुम्हाला आता दुपारनंतर तो व्हिडिओ दुपारनंतर तो व्हिडिओ तुम्हाला पाठवेल. तर चला मग, आजचा बाजार होता एवढा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल जर तुम्ही नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.